नमस्कार, Vividha Recipes आपणा सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण राजस्थानी पद्धतीची भाजी बघणार आहोत. अखंड कांद्यांची भाजी आहे ही. अगदी घरात करायला कुठलीही भाजी नसताना देखील पाहुणे आल्यावर आपण ही स्पेशल भाजी करू शकतो. अखंड कांद्याची राजस्थानी पद्धतीची भाजी आणि त्याबरोबर पराठे केल्यावर त्याची रंगत आणखीच वाढते. मसाले थोडे वेगळे आहेत आपण नेहमी जे वापरतो त्यापेक्षा, परंतु हे मसाले वापरल्यामुळेच या भाजीची लज्जत आणखी वाढते. चला तर बघूयात राजस्थानी पद्धतीची कांद्याची भाजी. यासाठी एक 7-8 छोटे कांदे घेतले आहेत, साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. खालच्या टोकाकडनं आपण याला असे 2 छेद देणार आहोत, 2 ठिकाणी कापणार आहोत. हे बघा, खालच्या साईडनी ह्या साईडनी कापणार आहोत. अर्ध्यापर्यंतच कापायचं आहे, पूर्ण खालपर्यंत कापायचं नाही आहे. हां, एक छेद दिला आहे. आता हा दुसरा छेद दिल्यानंतर तुम्हाला दाखवते आपण कुठपर्यंत कापलेलं आहे. हे बघा, अर्ध्यापर्यंतच कापलं आहे, अगदी खालपर्यंत कापायचं नाही आहे, कारण ते शिजवल्यानंतर मग असे उमलतील, उघडले जातील, म्हणून आपण अर्ध्यापर्यंतच कापलेत, तसे उघडू नयेत म्हणून. अजून एक दाखवते कापून. अशा प्रकारे सगळे कांदे कापून बाजूला ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण 2 मोठे कांदे आणि 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. हे कांदे आपण कापण्यासाठी घेतलेत, बारीक कापण्यासाठी, भाजीत टाकण्यासाठी. आता हे साल काढून स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. त्यानंतर हे अगदी बारीक कापून घ्यायचे आहेत. टोमॅटो देखील आपण प्युरी करून घेणार आहोत. त्यानंतर अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, जास्त आंबट नसलेलं दही आहे हे, आणि हे आपण फेटून बाजूला ठेवणार आहोत. त्यानंतर आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर. खरं तर जी मूळ पद्धत आहे राजस्थानी कांद्यांची, त्यात कांदे डीप फ्राय केले जातात, परंतु कांदे खूप तेलकट होऊ नयेत म्हणून मी ते शॅलो फ्राय करते. आत्ता तुम्हाला चालत असेल तर तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता. आता तेल चांगलं तापल्यानंतर आपण त्यात कांदे घातलेले आहेत. कांदे आपण दोन्ही बाजूंनी त्यात चांगले परतवून घेणार आहोत. पटकन परतवले जातात, जास्त वेळ लागत नाही कांद्यांना. हे बघा, अशा प्रकारे हलवून आणि परतवून घ्यायचे आहेत. 50% तरी ते इथेच शिजले जातात परतवताना. डीप फ्राय केलं तर टेस्ट चांगली येईल, परंतु खूप तेलकट होतील म्हणून मी ते टाळलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता. आणि डीप फ्राय केल्यावर असे काळे डाग दिसणार नाहीत त्याला. आपण इथे तेल कमी घातलं आहे म्हणून थोडं काळपट झालेलं आहे, तो भाग आपण काढून टाकू शकतो नंतर भाजीत हे घालायच्या आधी.
तुम्ही जर Vividha Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा आणि मला कॉमेंट करून कळवा रेसिपी कशी झाली आहे ते. आता हे आपण सगळीकडनं असे परतवून घेतलेले आहेत. जिथे कट्स दिले होते तिथनं असे ओपन देखील झालेले आहेत ते. आता आपण टिश्यू पेपरवर काढून ठेवूयात. आणि हे दोन जे मोठे कांदे आपण घेतले होते ते बारीक कापून घेणार आहोत भाजीसाठी, ग्रेव्ही तयार करण्यासाठी. कांदे किसून घेतलेत तरीही चालतील. हे बघा अशा प्रकारे बारीक झालेले आहेत. त्यानंतर आपण टोमॅटो घेणार आहोत. टोमॅटोच्या मोठ्या मोठ्या फोडी करून यात घातलेल्या आहेत आणि प्युरी करून घेतली आहे. टोमॅटोची प्युरी न करता टोमॅटो अगदी बारीक कापून घेतले तरीही चालेल. आता ही आपली प्युरी तयार झालेली आहे. ही आपण बाजूला ठेवूयात आणि गॅसवर आपण कढई ठेवूयात. या कढईत आधीचच तेल आहे ज्यात आपण कांदे तळले होते. त्याच तेलात आपण आता फोडणी करून घेणार आहोत आणि यातच भाजी करणार आहोत. आता हे तेल तापल्यानंतर अर्धा चमचा जिरे आपण त्यात घातलेले आहेत. जिरे तडतडल्यानंतर बडीशोप घालणार आहोत. बडीशोप देखील अर्धा चमचा घ्यायची आहे. त्यानंतर कलौंजी घेतलेली आहे अर्धा चमचा. कलौंजी घरात असली तर टाका, नसली तर स्किप करा. कढीपत्ता घातलेला आहे आणि कापलेला कांदा त्यावर घालून परतवून घ्यायचा आहे. तुम्हाला ग्रेव्ही कमी हवी असेल तर तुम्ही हा कांदा कमी करू शकता. हे आपण दोन मोठे कांदे कापून घेतलेले आहेत. आल्याचे पातळ उभे काप केलेले आहेत आणि ते यात घातलेले आहेत. वाटलेलं आलं असेल किंवा आल्याचा किस करून घातलात बारीक तरीही चालेल, परंतु ह्याच्यामुळे थोडी वेगळी टेस्ट येते उभे असे पातळ कापून घातल्यावर. आता कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. मीठ घातलेलं आहे त्यात. मीठ घातलं की जरा लवकर परतवला जातो, म्हणून आत्ताच मीठ घालून घेतलेलं आहे. आता छान ब्राऊन होईपर्यंत आपण परतवणार आहोत. आता कांद्याला आपल्याला हवा तसा रंग आलेला आहे. कांदा चांगला ब्राऊन झालेला आहे. त्यात आपण अर्धा चमचा हळद आणि अर्ध्याला थोडं जास्त चमचा तिखट टाकलेला आहे. त्यानंतर काश्मीरी लाल तिखट 1 चमचा घातलेला आहे रंगासाठी. धनेपूड आहे 1.5 चमचा. तिखट आपण आपल्या अंदाजाने घालायचं आहे. 2-3 जर आपण हिरव्या मिरच्या घातल्या आधी फोडणीत तरीही चालेल. आता आपण टाकलेले मसाले तेलात चांगले परतवल्यामुळे त्याचा रंग छान खुलून येणार आहे. परतवून झाले आहेत चांगले ते कांद्यावर. आता आपण जी टोमॅटोची प्युरी केलेली होती ती टाकणार आहोत यात.
प्युरी टाकून चांगलं मिक्स करायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे. टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं या मिश्रणाबरोबर शिजवून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण जे दही फेटून ठेवलेलं आहे ते आपण यावर घालणार आहोत. जास्त आंबट नसलेलंच दही घ्या, यासाठी घरगुती दही आहे हे सुद्धा मी घेतलेलं. आता दही चांगलं यात मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपण थोडं हे झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. दही टाकल्यावर आपोआप ते थोडं पातळ होईल, पाणी लगेच टाकायची गरज नाही. आता हे शिजवायचं आहे, शिजल्यानंतर पाणी थोडं कमी होईल. हे बघा, झाकण ठेवून 1-2 मिनिट ते शिजवून घेतलं आहे. रंग बघा किती सुंदर आलेला आहे तो, लाल भडक. आता आपण थोडं गरम पाणी यात घातलेलं आहे. भाजीत घालण्यासाठी आपण नेहमीच गरम पाणी वापरतो, थंड पाणी आपण भाजीत घालत नाही, त्यामुळे चव चांगली येते. आता परत आपण झाकण ठेवून 1-2 मिनिट हे शिजवून घेणार आहोत. झाकण काढल्यानंतर आपल्याला हवी तशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तरीही त्यात 2-3 काही मसाले टाकायचे बाकी आहेत जे आपण शेवटी टाकणार आहोत. आता यावर आपण कांदे घालून घेणार आहोत. कांद्यांमध्ये चांगला हा मसाला मुरला पाहिजे ग्रेव्हीचा, म्हणून नंतर आपण कांदे घातल्यानंतर सुद्धा थोडं परत उकळवून घेणार आहोत, चांगलं शिजू देणार आहोत. कांदे मिक्स करायचे आहेत. त्यात कांद्यांना जिथे चिरा दिलेले आहेत तिथनं तो मसाला आत जाऊन बरोबर भाजी उकळते तेव्हा त्यात छान मुरतो. आता ह्या भाजीची चव आणखी चटपटीत होण्यासाठी आपण त्यात चाट मसाला घालणार आहोत, अर्धा चमचा. रंग बघा किती परत खुलला आहे ते. तर अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे आणि त्यानंतर 1 चमचा आपण कसुरी मेथी हातावर चांगली रगडून अशी त्यावर घालणार आहोत. आता ऑलमोस्ट आपली ही भाजी तयार झालेली आहे. हे सगळं चांगलं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर वरनं घालायची आहे. ही भाजी मी पराठ्यांबरोबर सर्व केलेली आहे. आपले रेग्युलर पराठे करून त्यावर कलौंजी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून थोडं लाटलं आहे आणि तेलावर ते परोठे चांगले भाजून त्याबरोबर सर्व केली आहे. तुम्ही पोळीबरोबर, पुरीबरोबर किंवा भाताबरोबर देखील खाऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झालेली आहे.